मोटार वाहन विभाग, महाराष्ट्र राज्य. एक मार्च एकोणीसशे चाळीस पासून कार्यरत असलेल्या महाराष्ट्र शासनाच्या मोटार वाहन विभागाची पंच्याऐंशी वर्षांची गाथा. मानवाच्या उत्क्रांतीमधील सगळ्यात महत्त्वाचा शोध म्हणजेच मोटार वाहन. दळणवळणामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी स्वातंत्र्यपूर्व भारतात मोटर वाहन कायदा अस्तित्वात आणला गेला. कालांतराने अभ्यासपूर्ण आणि लोकाभिमुख ठरतील असे बदल केले गेले. सर्वप्रथम महाराष्ट्रात इंग्रज सरकारच्या अखत्यारीत मुंबईतल्या ताडदेव येथे घोड्यांच्या पागेमध्ये पहिले प्रादेशिक परिवहन कार्यालय उभे राहिले. एक मार्च एकोणीसशे चाळीस रोजी स्थापित या विभागाला पंच्याऐंशी वर्षे पूर्ण होत असून संपूर्ण महाराष्ट्रात अठ्ठावन्न कार्यालये कार्यरत असून एकूण तीन हजार पाचशे अधिकारी व कर्मचारी कार्यरत आहेत. पण याच बरोबरीने वाढत्या अपघातांना आळा घालण्यासाठी विभागाने विविध उपक्रम हाती घेतले. जसे महामार्गाच्या सुरुवातीला असणारे चालकांसाठीचे समुपदेशन केंद्र, वेगमर्यादेवर लक्ष ठेवण्यासाठी असलेली स्वयंचलित यंत्रणा, त्यावर आकारले जाणारे चलान, दिवसरात्र इंटरसेप्टर व्हेकल्सद्वारे केलेले पेट्रोलिंग आणि सक्तीची मद्यपान तपासणी. याचा सकारात्मक परिणाम म्हणून मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर अपघातात मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या तीस टक्क्यांनी कमी झाली असून समृद्धी महामार्गावर ही संख्या पस्तीस टक्क्यांनी कमी झाली आहे. महाराष्ट्र मोटार वाहन विभागाने हंड्रेड डेज या उपक्रमांतर्गत एक्केचाळीस सेवा फेसलेस पद्धतीने राबवण्यास सुरुवात केली असून जवळपास चाळीस लाख लोकांनी याचा लाभ घेतला आहे. परिणामी विभागाच्या कार्यालयातील गर्दी सुमारे पस्तीस टक्क्यांनी कमी झाली आहे. रस्ते सुरक्षा अधिक मजबूत आणि नियमानुसार करण्यासाठी नवीन दोनशे पंच्याऐंशी इंटरसेप्टर वाहने, vehicle location tracking device command centre तसेच उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. याचबरोबर वाहन स्क्रॅपिंग सुविधा, स्वयंचलित फिटनेस तपासणी केंद्र, अवजड वाहनांसाठी ऑनबोर्ड इलेक्ट्रॉनिक वजन प्रणाली अशा सेवांची अंमलबजावणी सुद्धा सुरू केली आहे. राष्ट्रीय महामार्गावर I T M S प्रकल्प राबवण्यात येत असून या विभागाने आधुनिक तंत्रज्ञान आणि तांत्रिक प्रणालींची कास धरत आपल्या कार्यपद्धतीत आमूलाग्र बदल केला आहे.
आणि भविष्यात संपूर्ण राज्यभरात अडतीस automated driver training and testing प्रकल्प लवकरच उभे राहत आहेत. व्हेकल लोकेशन ट्रॅकिंग यंत्राचे कमांड अँड कंट्रोल सेंटर कार्यान्वित करण्यात आले आहे. सुरक्षेच्या दृष्टीने एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी उत्पादित सर्व वाहनांवर high security registration plate H S R P लावण्यास सुरुवात केली आहे. राज्यातील दळणवळण पर्यावरणपूरक असावे आणि ह्यासाठी इलेक्ट्रिक वाहनांचा वापर जनसामान्यांमध्ये रुजवण्यासाठी विभागाकडून विशेष धोरण लवकरच जाहीर होणार आहे. रस्ता सुरक्षा ही महाराष्ट्र परिवहन विभागाची मध्यवर्ती संकल्पना आहे, परंतु रस्ता सुरक्षा ही केवळ नियमांचे पालन करण्यापुरती मर्यादित नाही, तर ती आपल्या आणि आपल्या प्रियजनांच्या सुरक्षिततेची हमी आहे आणि त्यासाठी महाराष्ट्र परिवहन विभाग सदैव कटिबद्ध आहे. मोटार वाहन विभाग, महाराष्ट्र राज्य.